गाळाने घेऊन त्या गवळणी यायच्या. एक नंबर, दोन नंबर असे नंबरच लागायचे मामा. आपलं गोविंद महाराज नंबर लागायचे, पहिली याची, दुसरी याची, तिसरी याची. हम्म, तिसरी आली धावणी म्हणे कृष्णाने काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी दोन्हीची बाई गाठ बांधून.
गाठ बाई कुणाची सुटेना, यशोदे बाळा तुझा ताना, कुठवर तो तुझी गाणा. यशोदे बाळा तुझा काना, कुठवर तो तुझी गाणा.
काय करावे यशोदे, तुझ्या लेकराला काहीतरी सांग.
यशोदे कृष्णाची सांगावे,
यशोदे कृष्णाची सांगावे, गोकुळे
आहे का?